मग लोकप्रतिनिधी कुणासाठी आणि का काम करतो? मग एकीकडे तुम्ही जर तीन हजार कोटीचा निधी दिला म्हणून सांगत असाल, जर तुमच्या सरकारमध्ये एवढं वजन असेल, जर तुम्ही त्या ठिकाणी द्यायला लागले द्यायला लागले जर तुमचं सरकारमध्ये एवढं वजन असेल आणि जर तुमचा शब्द सरकार त्या ठिकाणी खालू खाली पडू दिलं जात नसेल तर मग मला तुम्हा तुम्हाला तुमच्या त्या लोकप्रतिनिधीला एक त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून सवाल आहे. ओ अशोकराव बसू द्या. मग त्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून एक सवाल आहे की तुमचं जर त्या ठिकाणी सरकारमध्ये एवढं वजन असेल तर का मग आपला मंगळवेढा तालुका यावर्षी दुष्काळाच्या यादीत त्या ठिकाणी समाविष्ट झाला नाही? आज आपला मंगळवेढा तालुका दुष्काळाच्या यादीत समाविष्ट झाला नसल्यामुळं आपल्या शेतकऱ्यांचं सर्वसामान्यांचं बंधूंनो काय नुकसान झालंय मी तुम्हाला सांगतो. पलीकडे मंगळवेढ्याच्या पलीकडे जत तालुका आहे, आमदार काँग्रेसचा आहे, सरकार भाजपचा आहे, तरी त्या ठिकाणी तो जत तालुका त्या ठिकाणी दुष्काळाच्या यादीत बसतोय. सांगोला तालुका दुष्काळाच्या यादीत बसतोय, माढा बसतोय, मोहोळ बसतोय, पंढरपूरच्या नदीकाठचं त्या ठिकाणी काही मंडळ दुष्काळाच्या यादीत जर बसत असतील तर एकीकडे मान नदीच्या शेतीच्या पाण्यासाठी आपण झगडतोय, पिण्याच्या पाण्यासाठी एकीकडे झगडतोय. मग का आपला मंगळवेढा माझा मंगळवेढा तालुका दुष्काळाच्या यादीत त्या ठिकाणी बसवला नाही? जर दुष्काळाच्या यादीत आपला तालुका बसला असता तर तुम्ही म्हणाल आमचे काय फायदे झाले असते. तुमचा कुणी मित्र परिवार जत परिसर सांगोला आणि मी सांगितलेल्या या तालुक्यात जर असेल तर तुम्ही आता मोबाईलद्वारे फोनद्वारे त्या ठिकाणी चौकशी करू शकता. त्या भागातल्या प्रत्येक गावातल्या सरसकट सात बारा हजार शेतकऱ्याला आज ज्यांच्या सात बारा उतार्यावरती पीक पाण्यामध्ये फळबाग लागवड त्या ठिकाणी नोंद आहे त्याला जर तीस हजार रुपयाची हेक्टरी मदत सरकारच्याकडून खात्यावरती त्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सरसकट मिळाली आहे आणि जिरायत असणाऱ्या शेतकऱ्यांना तेरा हजार रुपयाची रक्कम तिथल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळाली आहे. त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या सर्वसामान्य नागरिकांच्या मुला मुलींच्या शिक्षणामध्ये फी जर त्या ठिकाणी मिळत असेल तर का माझा मंगळवेढा तालुका त्या ठिकाणी वंचित राहिला? त्या भागातल्या प्रत्येक ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याचे टँकर सरकारच्याकडून मोफत दिले जातात, तर का मग माझ्या मंगळवेढा तालुक्याला ज्यावेळी आपण उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी झळा सोसत होतो त्यावेळी पिण्याच्या पाण्याच्या टँकरला त्या ठिकाणी गावगाव सरकारच्या ठिकाणी आपण पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा कुणी आपल्याला विचारायला त्या ठिकाणी तयार नव्हतं. मग हे का त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी एकदा तरी आमच्या दुष्काळात त्या ठिकाणी समावेश करावा म्हणून तुम्ही भांडला नाही, बोलला नाही. आमदार करू शकतात का? तर करू शकतात. मी उदाहरणासहित बंधूंनो तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो, दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदाला असाच आपला मंगळवेढा तालुका दुष्काळाच्या यादीत वगळण्याचं काम झालं होतं. मात्र लोकप्रतिनिधी आमदार होते भारत नाना आणि राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री होते पृथ्वीराज बाबा चव्हाण. आपला तालुका वगळला म्हणल्यानंतर ताबडतोबपणे पृथ्वीराज बाबांच्याकडे जाऊन जोपर्यंत माझा तालुका दुष्काळाच्या यादीत समावेश करत नाही तोपर्यंत मी माघारी मंगळवेढ्याला जाणार नाही ही भूमिका सांगितल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा एकमेव आपल्या मंगळवेढा तालुक्यासाठीचा स्वतंत्र जी आर काढण्याचं काम शेतकऱ्याचा त्या ठिकाणी अडचणी भूमिका मांडणारा आमदार असल्यानंतर करू शकतो. हे दहा वर्षापूर्वी नानांनी नानाच्या भूमिकेतून त्या ठिकाणी दाखवून दिलंय, काम त्या ठिकाणी केलंय.